आमच्या महायुतीच्या सरकारच्या काळात हिट अँड रंगचे जे दोन केसेस झाल्या एक पुण्यात घडली आणि एक वर्लीत घडलेले आहे त्या दोन्ही केसेस मध्ये आमच्या महायुतीच्या सरकारने आरोपी कोण आहे किती श्रीमंत आहे कुठल्या पक्षाचा आहे कोणाचा मुलगा आहे या कुठल्याच गोष्टी न बघता कायद्याला धरून जी कारवाई केली पाहिजे ती पूर्ण कारवाई करताना आपल्याला दिसत आहे तडजोड करत नाहीये म्हणजे पुण्यामध्ये तर आपण पाहिलं असेल गृहमंत्री म्हणून आमचे फडणवीस साहेब स्वतः तिथे गेले आणि तिथे कारवाई कशी व्यवस्थित होईल हे पाहिलेलं आहे वरळीच्या पण हिटं केस मध्ये मी विश्वास देतो कुठलेही दया माया दाखवली जाणार नाही कोण कौन कोणाचाही मुलगा असला तरी कडक ते कडक कारवाई जो मिहीर शाह नावाचा आरोपी आहे त्याच्यावर करण्यात येईल मग तो कोणाचाही मुलगा असो कोणाच्याही नेत्याचा मुलगा असो काही फरक पडत नाही आमच्या महायुतीचं सरकार पूर्ण पद्धतीने पारदर्शक पद्धतीने कारवाई करणार त्या महिलेला ज्या पद्धतीने चिरंडण्याचा प्रकार झाला तो कुठेही बिळामध्ये बसला असेल आरोपी त्याला शोधून शिक्षा करणार पण आमच्यावर टीका करणारे सरकार सरकारवर सरकारला धारेवर धरणारे महाविकास आघाडीच्या काळात असे काही जे गुन्हा घडले त्याबद्दल पण एवढी तात्परता दाखवली होती का एवढी कडक कारवाई झाली होती का अश्याच पद्धतीने जेव्हा दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतच्या खून झाला त्याच्यामध्ये पण मुख्यमंत्रीच्या मुख्यमंत्री आरोप झाला जो तेव्हाच्या सरकारमध्ये मंत्री पण होता त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई झाली नाही उलट त्याला वाचवण्यासाठी त्या केसच्या दोनदा आयोग बदलण्यात आला पोलिसांवर पोलीस कमिशनरांवर दबाव टाकण्यात आला त्रिमुखे सारख्या अधिकाऱ्यांवर कुठल्या पद्धतीचा दबाव होता हे ते स्वतःच्या तोंडाने कधीतरी तुम्हाला सांगतील म्हणजे ज्या तोंडाने हे लोक हि बर्लीच्या हिट अँड रन केस वर आमच्या सरकारवर आरोप करतायत पण ह्यांच्या महाविकास आघाडीचं सरकार, महा सरकार असताना मग दिशा साल्यानरी सुशांत सिंगच्या केस मध्ये त्याच पद्धतीची तात्परता का दाखवली नाही कारण का मुख्यमंत्रीच्या मुलाचं नाव होतं म्हणून मंत्र्याचं नाव होतं म्हणून किती विटनेसेस गायब करण्यात आले तो रोहन राय कुठे आहे त्याचा आजपर्यंत थांब पत्ता नाही सीसीटीव्ही फुटेज डिलीट करण्यात आले मस्टरचे पानं फाडण्यात आले याची थोडी आठवण अगर आम्ही करायला सुरु केली ना हे एक पण महाविकास आघाडीचे लोक तुम्हाला आजूबाजू पण दिसणार नाही अशी अवस्था होय वाघनखावर जे काही वाघ आपल्या देशामध्ये आणणार आहे त्याच्यावर टीका टिप्पणी करण्याचं काम हल्ली काही दिवसापासून सुरू आहे इंद्रजीत सावंत जे इतिहासकार आहेत कोल्हापूर मधून त्यांचे काही पत्रकार परिषद मी पाहिली मी ओळखतो त्याला पण मला प्रश्न विचारायचा इंद्रजीत सावंतांना की हीच भूमिका अगर महाविकास आघाडी वाघ नख आण वाघ महाविकास आघाडीचं सरकार अगर वाघ नख आणचा कार्यक्रम करत असत तर इंद्रजीत सावंतनी हीच भूमिका घेतली असती का एवढाच इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला असता का इंद्रजीत सावंत कोणाबरोबर उठतात बसतात याची चांगली माहिती मला आहे मला मी चांगल्या पद्धतीने त्यांना ओळखतो दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा बीजेपी जे सरकार होत तेव्हा काही त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन पण झालेलं होतं ते कोणी केलं कसं केलं ह्याच्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत पण आता वाघनखाबद्दल घेतलेली भूमिका ही फक्त महायुतीच्याच सरकारच्या विरोधात आहे ते तीच भूमिका महाविकास आघाडीच्या का काळात पण घेतली असती मग याच इंद्रजीत सावंतांना एवढे इतिहासाचे दाखले तू त्यांना माहिती आहे अभ्यासू व्यक्ती आहे मग विशाल गडवर जे काही इस्लामीकरण चालू आहे दर्गे बांधले जात आहेत मस्जिदी उभे होत आहेत किल्ल्यांवर त्यावर हे कधी इंद्रजीत सावंत आपल्याला बोलताना कधीच दिसले नाही मग मा त्या महाराजांच्या किल्ल्यावर दर्गे होते असं इंद्रजीत सावंत त्यांना म्हणायचं आहे की त्यांना काय त्याच्यावर आक्षेप नाही का, का। जेवढी तळमळ वागनखाबद्दल यांनी दाखवली कागदपत्र दाखवली मग किल्ल महाराजांच्या किल्ल्यावर हे जे दर्गे बांधले जात आहेत हिरव्या चादरी चढवल्या जात आहेत त्यावर कधी हे इंद्रजीत सावंत बोलताना आम्हाला कधी दिसलं नाही मग उद्या हे महाविकास आघाडीचे लोक हे सांगतील किल्ले तुम्हाला महाराष्ट्रात दिसतात ना ते महाराजांनी बांधले नव्हते ते औरंग्याने बांधले गेले त्याचे पण पुरावे मागतील की हे खरंच गड किल्ले महाराजांचे आहेत का हे नालायक त्या पण टोकावर जातील म्हणून अशा पद्धतीचा घाडाळा राजकारण छत्रपती शिवरायांच्या बद्दल कोणी करू नये वाघ न येणं ही एक चांगली बाब आहे कौतुक करायला पाहिजे चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे एवढं ह्या लोकांना कळलं पाहिजे अहो पण वाघ नका ब्रँडिंग करायची गरज काय महाराजांचा इतिहास हा प्रत्येक पिढीला कळला पाहिजे हा अगर आमच्या सरकारचा अगर हेतू असेल तर त्याच्यामध्ये चूक काय म्हणून तो बोललो ना हे वाघ अगर महाविकास आघाडीच्या लोकांनी आणले असते तर हे वळवळत बाहेर आले असते का हा माझा प्रश्न आहे त्याला कुठेतरी भेटून विचारायला एक लक्षात घ्या विरोध करणारे लोकांची संख्या काय आणि समर्थनात संख्या काय मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन देणाऱ्या लोकांनी आज आपल्या विचाराचा खासदार रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये निवडून दिलेला आहे आम्हाला आमच्या तरुण मुला मुलींना तिथे नोकऱ्या आणि रोजगार निर्माण करायचे आहेत म्हणून कुठलं आणि कोणी कितीही विरोध केला तरी पण कोकणामध्ये उद्योगधंदे नोकऱ्या निर्मिती होणार म्हणजे होणार त्याला कोणी थांबवू शकणार नाही फार लवकर कळलं अडीच वर्ष जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होत तेव्हा त्यांना कळलं नाही आणि मग समृद्धी आयोग घोटाळा झाला तर मग तिथून जाऊ नका ना दुसरीकडून फिरून आणा ड्रायव्हरची नोकरी सोडून द्या कोणाला रोहित पवार बोलून देत नाही आता कदाचित बालकरी बसले असतील ना आमच्या समोर तो फार बोलतात उलट त्यांच्यामुळे अंध शरद पवार गटाच्या आमदारांना बोलायला मिळत नाही खंत आहे सर मनोजी पाटील हे परब मराठवाड्याच्या दौऱ्यावरती आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जातात काल त्यांनी एक वक्तव्य केलं की मराठ्यांचे काही नेते कुत्र्यांसारखे फडणवीसांच्या मागे पुढे फिरतात मी अजूनपर्यंत वक्तव्य ऐकलेले नाहीये ऐकल्यानंतर बोलित काय नेमकं कुठल्या हिशोबाने बोललेलं आहे हा कुठल्या हिशोबाने बोललेलं आहे काय मी जरा अंदाज घेतो आणि मी बोलेन ना मी काय कोणाला सोडणारा नाही फक्त मी माझ्या ऐक डोळ्यांनी आणि कानाने ऐकलं पाहिजे आता हल्ली कुठे दिसलेले नाहीयेत पण आता हे जे वक्तव्य मी ऐकून आणि नंतर त्याच्यावर बोलेन असा ड्रायव्हर लोकांबद्दल मला विचारू नका माझ्या ड्रायव्हर बाहेर मुबा आहेत त्याला विचारायचं हो माहितीये ना एकांचा नातू अदानीचा ड्रायव्हर बनतो दुसऱ्यांचा नातू अंबानींच्या लग्नात नाचतो हा आणि मग महाराष्ट्राच्या समोर येऊन गुजराती समाजाला शिवाय घालायच्या याच्यापेक्षा आपल्या नातवंडांना अशा नाच्या आणि ड्रायव्हर होण्याचं बंद झालं पाहिजे ना बंद केलं पाहिजे मग कुठल्या तोंडाने तुम्ही गुजराती समाजाला आदानींना शिवाय घालताय तुमच्या घरातल्या लोक कोण त्यांच्या गाडी चालवतात कोण त्यांच्या लग्नाला नाचतात नाच्यासारखे आता नाच्या ठाकरे ना ना। आता नवीन नाव पडायला पाहिजे आता रोहित पवारांचा संजय राऊत रोहित पवारांचा संजय आहे काय आता बरोबर कचरा कचऱ्यालाच देऊन मिळणार ना मणिपूरच्या कचरा शेवटी नाळ्यामध्येच पडणार ना घाण घाणच असते मणिपूरच्या शिबिरात आता तिथे जाऊन अगर सुधरली नसती तर ते एवढे फोटो काढले असते का त्यांनी मुलांबरोबर फोटो लहान मुलांबरोबर फोटो काढताय असतायत नाचतायत तर मणिपूरची स्थिती अगर एवढी वाईट असती तर राहुल गांधींना ते फोटो काढायला जमले असते का मग जसं मणिपूरला जाऊन फोटो काढले तसे या आमच्या वारीमध्ये येऊन फोटो काढण्याची हिंमत करू नये कारण का हिंदू समाजाला आवडणार नाही खूप लोक खूप लोक थांबले आहेत हे कधी वारीमध्ये येऊन चालत आहेत हिंदू समाज त्यांच्या प्रत्येक वक्तव्यावर दुखी आहे नाराज आहे चिडलेला आहे म्हणून त्यांना स्वतःची सुरक्षेची काळजी असेल तर वारी मध्ये चालायला येऊ नये एक मराठी खत कोणाबद्दल काय विचार ऐसा आहे आरोपी कोई भी हो वर्ली के रन के किसी का भी बेटा हो यह हमारी महायुति की सरकार है मुख्य हो, मुख्य हो, मुख्य हो, हमारे मुख्यमंत्री हो उप मुख्यमंत्री हमारी स्पष्ट भूमिका है आरोपी कोई भी हो उसके ऊपर कार्रवाई होगी सख्त के साथ कार्रवाई होगी उसको छोड़ा जाएगा नहीं ये कुछ महाविकास आघाड़ी की सरकार नहीं है जहां मुख्यमंत्री के बेटे के ऊपर सुशांत सिंह और दिशा सालियान को मार डालने का मर्डर का आरोप था तो भी उसको बचाया गया तो भी सीसीटीवी फुटेज डिलीट किए गए तो भी ऑफिसर्स को ट्रांसफर तबादला किया गया ये क्या महाविकास आघाड़ी की सरकार नहीं है या की सरकार है, जिस तरीके में उधर बचाया गया वैसे इधर बचाया जाएगा नहीं मीर शाह किधर भी छुपा होगा उसको पकड़ के सत की सत सजा दी जाएगी इंद्रजीत साहोत नाव बगा मुद्दा तोच आहे ना आता काहीतरी चांगली गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये घडते लोकांना इतिहासाबद्दल थोडी माहिती मिळते मग लगेच काहीतरी वाद तिथे निर्माण करायचा मग हाच वाद महाविकास आघाडीचा सरकार असताना अगर वाघ न काढले असते तर इंद्रजीत सावंत यांनी निर्माण केला असता का मला बघायचंय माझ्या हिशोबाने केला नसता दिसले पण नसते म्हणून अशा पद्धतीची कुठली चांगली गोष्ट होत असेल तर त्याला समर्थन दिलं पाहिजे